दगड कुठे? सोडा खाली. या इकडे घ्या, या दोरी जोडी.
बस.
सोडा तिथं खाली. हां, तिकडून पलीकडून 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 पलीकडून.
पलीकडून पलीकडून.
हां, तसे सोडा खाली. बस बस बस, लय खाली गेला.
वर घे.
वर घ्या थोडं.
वर घे, वर.
सोडा थोडा खाली, थोडासा पलीकडे घ्या बरं त्याला असं. हां, झटका मारा. सोडा आता खाली. बस बस.
वर घ्यायचा, खाली घ्यायचा?
नाही, बरोबर बांधा. थोडा घ्या, किंचित खाली गेला तो.
वर घे.
खाली ना.
वर घ्या. वर वर वर.
वरी वरी. बस, बांधा.
तर इकडे पाहिजे.
याला काय चांगलं पाणी लागतं, लवकरच पाणी भेटतं. आता याला पाझर चांगले आहेत ना, त्याच्यामुळं लवकरच पाणी लागेल. 50-60 फुटाच्या आतच पाणी चांगलं दिसतं तुम्हाला.
असं 50-60 फूट.
हां. हां, 100-100 फूट बी मारलं तुमचं काम होऊन जातं.
महाराजी किती पण.
मग एक शिल्लक मारायचा, एक दोन शिल्लक बी मारले चालतात जसं.
100 100. जसं मला कसं म्हणायचं, आता हे तिथून येऊ राहिलं, इथून येऊ राहिलं, मग असं अटेंड झालं पाहिजे.
नाही, आता ते तुम्हाला दिशा सांगतो ना. आता हे जे झाड आहे पुढचं ते बारकं झाड काय आहे ते? ते ते झाड काय आहे?
हा हा हाही जाते.
ते टँकणीचं वाटतं ते.
Tanker tanker.
हा, बरोबर त्याच्यावर गेला पाहिजे ह्या या नळाहून असा सरळ. आता तिथं त्या याच्यावर दगड ठेवायचा. दोरी समजा ती दोरी जाऊ द्या, त्या दोरीवर नाही मारायचा तो. ते असं आपल्या वावरान गेला पाहिजे ह्या दोन्ही ओळी, या दोन्ही ओळीच्या मधातून जसं.
दोन्ही वेळेच्या मधात.
हां.
मग ती दोरी तर रॉंग झाली ना.
नाही नाही, ते दोरीला काही गरज नाही. ते दगड आहे की नाही, ते दगडाहून इथं आता आपण वर दगड ठेवून आता हे जे दगड आहे का नाही आपला खालचा, ह्या दगडावरून ह्या पाहिजे जे काडी काय इथं त्याच्या पायाजवळ ते जे उभे आहेत ना, तिथं दगड ठेवायचा.
त्या दगडावर. हम्म, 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 हम्म. हां हां.
त्याच्या हिशोबाने ते सरळ ते झाडावर गेला पाहिजे. त्या दिवशी आपण आता ठरवणार आहे ना, हे फक्त खाली त्या दगडावर लावायचा बरोबर तो तिथं.
हम्म.
आणि इकडचं हे बरोबर दगड लागला, ह्यो हलणारा दगड आहे फक्त. तर ते खिंडे की त्या खिंडर.
पण मला काय म्हणायचं, हा जो लागला तिथं बोर लागेल का ते?
हां. हां.
लागतो लागतो लागतो, तो लागतो कुठं बी.
लागतो ना.
म्हणजे कसा ते पापुड निघाल ना ते.
हां. कसं?
निघू द्या पापड.
नाही नाही, निघत नाही ते.
ते पडून जात तेवढं पापड पडलं तर.
पुढे गेलं की प्रेशर असतं ना ते. तर ते हे काय करायचं, हे बरोबर दोरी बांधले. आता हे डायरेक्ट हे झाड आहे ना, गोन काय झाड आहे, जांभळी झाड आहे नाही, या जांभळीच्या झाडाखाली मारायचा बरोबर.
हो ना, असं
हां मित्रांनो, आपण इथं आज आडवे बोर देण्यासाठी आलो होतो. या विहिरीला पाझरही चांगले आहेत. आता हे बघा, बघू शकता तुम्ही, दिसतात का? एक मिनिट हा. आता हे भाई आडव्या बोरसाठी आपण इथं एक दोरी सोडलेली आहे. त्याच्यानंतर आता इथे ही एक बांधू राहिलेत. हे बघा, आता ही इथं सोडली. हिचे पाझर जे आहेत ना, हे 2 फूटवर आहेत. हे इथं 2 फुटाच्या वर हिचा चांगला पाझर आहे. त्याच्या खाली आपण 2 फुटावर आडवीवर मारणार. प्रेशरच्या आजच कधी होणार आहे? आजच चालू होणार आहे ना? तर जेमतेम हे बोर आजच होणार आहेत. त्याच्यानंतर हे बघा, आता हे एक आडवा दिला तर याच्या बाजूला पाणी दिसतं आपल्याला. एक मिनिट हा.
तिथून.
नाही इकडून दिसतं ना ते. म्हणजे या विहिरीला पाणी चांगले लागायचे चान्सेस आहे, पण आता पाझर चांगले असल्यामुळे याला लवकरही पाणी लागू शकतं. 50-60 फुटावरच याला पाणी सुरू होईल. आता हे एक आपण इथं दोरी दिली, त्याच्यानंतर इथं 2-3 फुटावर वरी आहे. तर हे जे इथं पाणी आहे त्याला हे याच्यावर हे इथं पाणी आहे आणि त्याच्यानंतर हे इथं खाली आपण इथं दगड दिला, ते दगड दिला खाली. हा 4 मारायचे आपल्याला हिला. हा एक इकून या, या इकून. त्या तिथं दगड ठेवा एक तुम्ही, त्याची रेंज घ्यायची खालच्या याची. हे जे आडवा बोर आहे ना, आपण आता खाली जी दोरी सोडली ना, तर ह्या दोरीवरच लावायची मशीन. एक मिनिट दादा. हा या तुम्ही इकडून.
हा एकदा पॉईंट करून घेतो मग तिकडे सोडून द्या.
नाही तिकडे जायचं काम नाही पडत ना मग आपल्याला डबल.
नाही नाही.
आता हे जे आहे ना, ती आपली जी खुटी ना, तर हा ते दोरी आडू राहिले ना, ते खिंडत मारायचं ते बरोबर आहे.
हो दोरी दगड.
दोन म्हणजे ते जे पाणी पडू राहिलं त्याचे 2-3 फूट, कारण आपली मशीन वर जाणार आहे 2-3 फूट अशी प्रेशर वर उठती मशीन त्याची वर वर.
हो. मग मी तेच म्हणतो.
तर ते ज्यावेळेस तिचं पाणी आहे याचा अर्थ मग त्याचं पाणी वर आहे. तर मग आपण 2-3 फूट खाली मारल्यानंतर हे जे पाणी आहे ना, तर म्हणजे मशीन वर वर जाईन तर बरोबर पुढे 50-60 फूट गेल्यानंतर आपल्या पाण्यात जाईन. ते पाण्यात गेल्यानंतर चांगलं पाणी भेटेल. आणि 100 फुटाला चांगलं लागलं 100वरच बंद करायचं, जास्त पुढे जाऊन बी काही फायदा नाही, फुकट पैसे जातील शिल्लकचे. इकडं काय करायचं त्याला, ही जी दोरी ना आपली वरची याची बांधेल मोटरीसाठी, तर त्याच्यावर मारायचं, तर ते बरोबर ते झाडावर गेला पाहिजे पुढं. आता ही आपण जी दोरी बांधली आपली, ती आपली क्रॉस बांधेल आपण, तर ते त्याच्यावर नाही मारायचा, त्या दगडाहून ते त्या याच्यावर गेला पाहिजे, त्या टँकरने झाडावर सरळ.
क्रॉस बांधतो. ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे दोरी आपली क्रॉस आहे आणि ही सरळ आहे. ही जी दोरी आहे ना, तर ही या झाडावरच मारायची बरोबर.
हां. ठीक आहे.
हां, या जांभळीच्या खालून जातो ते बरोबर, ती पद्धतशीर आहे.
आता सीधा आडवा का नाही आपण?
हां आडवा.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यानंतर हे इकडचं घ्या आपल्या बोरकडं, बोर आपला खाली ना, एक हे जे झाड आहे ना गोल्डाचं, त्या गोल्डावर गेला पाहिजे.
हां.
झाडे ध्यानात ठेवायचं फक्त.
हां.
तू थांब नाही इकडं, तू पण दिसत नाही. काका तुम्ही इकडून यायचं, तुम्ही पाय घे कुठं. हां हां.
मी बाजूला होतो, बाजूला नाही जमत.
गावाचं नाव टाकरखेडे नाही, चिखली तालुक्याच असेल तुम्हाला पण.
हां चालू.
मित्रांनो आम्ही आता टाकरखेड्यात आलो. इथं एक आडव्या बोरचे पॉईंट द्यायचे. विहिरीला पाझर चांगले आहेत, पाणीही चांगले लागायचे चान्सेस आहेत. त्यासाठी आपण आता लाईव्ह आलो आणि तुम्हाला याचे व्हिडिओ म्हणजे ऑडिओ बोर कसे द्यायचे हे आपण डायरेक्ट लाईव्ह दाखवणार आहे. याच्यानंतर याचे ऑडिओ बोर मारल्यानंतर संध्याकाळपर्यंत आपल्याला याचा रिझल्ट येईल. तर गाडी आज येणार आहे का उद्या?
आज आज
त्याचे किती मारणार आहेत ते?
तीनच आहेत तिथे.
3 होतात का ते आज? मग आज संध्याकाळी येईल रात्रीला गाडी.
हा, रात्री.
उद्या सकाळी चालू होतील मग तुमचे.
आली तर चारच नाही, रात्री परवा आली.
रात्री चालू करणार आहे का?
रात्रीच चालू करणार आहे.
हो. काय करायचं, याचे दगड ठेवले ना आपण, बरोबर आहे, दगडाच्याच खालून घ्यायची मशीन.
कुलदीप सोड बोले कोण.
कोणत्या बॅगेतून
या या या. ही भेग आहे का नाही? हे बा,
मारा दगड त्याला.
हे बा ती भेग
हां
डायरेक्ट सेंटरमध्ये हे पर्यंत आहे.
मधातून ना.
हां, पण आता ते समजा दिवस उन्हाळा लागत नाही तर त्याचे कोल्ड ढग होतं.
हां.
आता हा पॉईंट दिला, हा पॉईंट आहे का नाही?
हां.
हा हिवाळा भरत समजा.
हिवाळभरणी.
हां, ती तोपर्यंत आहे.
हां हां, 2 नंबरचा. हां
तर मग त्यानंतर हे खाली त्याची लेवल, पाण्याची लेवल माहिती आहे का?
हां हां
हा पॉईंट दिला का तुम्ही त्या रेंजला वर असते पाण्याची.
हां हां. नाही, ते कमी जास्त कमी जास्त ना. आता हे आपलं खाली जाणार आहे आता.
खाली जाणार आहे का?
हां, कमी जास्त कमी जास्त ते पाण्याचा अंदाज नाही पाहून घ्या लागत, खडकाचा अंदाज.
बरोबर चालेल.
पाणी कसं असतं आता, हे खाली कच्चा खडक आहे, तर कच्च्या आणि पक्क्याच्या जॉईंटवर पुढं खडक, म्हणजे आपला जो आडवा बोर आहे हा पक्क्याच्या आणि कच्च्याच्या जॉईंटवर वर निघला पाहिजे, म्हणजे नरममध्ये गेला पाहिजे.
हां हां
जर पक्क्यातच गेला शेवटपर्यंत तर मग पक्क्यात पाणी उतरत ना.
पाणी नाही, पाणी नाही.
त्याच्यामुळं ते आता इथलचं ते अंदाज आहे, ते विहिरीचं बी कच्च्या आणि पक्क्याच्या जॉईंटवरून पुढं चालतो बोर. ह्यो बोर कसं असतात, हे मशीनवर सांगते 1 फूट, पण वास्तविकमध्ये यायचं 1 फूट नाही राहू शकत ना. एखाद्या वेळेस ते 1.5 2 आपल्याला ते सांगतात का 1 फुटाचं आहे, त्याचं बजेटच नाही 1 फुटाचं उठल म्हणून.
बरोबर.
ते आपल्याला काय असतं माहिती आहे का, आता आम्ही एका ठिकाणी बोर मारली, या इथं बोर मारली, ते म्हणे 100 फुटाला 1 फूट उठतं म्हणे वरी पाळ्याला, लोखंडा पाळा 100 फुटाला 1 फूट उठतं म्हणे, ते 2.5-3 फूट वरी उठलं डायरेक्ट.
बापरे.
हा फरक पडतो. ते मशनीवर असतं सेटिंग, प्रत्येक मशीन सेटिंग. ते काय सांगताना आपल्याला ते सांगतात.
नाही, आमची इच्छा काय झाली, जेव्हा मशीन डायरेक्ट इथे येते समजा तुम्हाला
हां हां, माझे तारखा बुक असतात, मी रिकाम पणच नाही राहत दादा.
ते आपण पाहुणे तेच म्हणे
मी या पाहुण्यामुळं फक्त आग्रास आलो नाही तर त्याच्या हाती बी नसतो लागलो. आज मी जालन्याची तारीख बुक आहे, आज मी जालना कॅन्सल केला, आपल्याच भागातले पॉईंट काढून आलो. कारण आता माझे आता इथं सध्या 2 पॉईंट 3 पॉईंट चालू आहे. चिखली 2 पॉईंट उभ्या बोरचे आणि कोलाऱ्याला बोरचा पॉईंट चालू आहे.
सरासरी तुमचे पण याच्यावरती गेले तुमचा पण गुजरे.
याचं नाव काय?
बरोबर बरोबर.
हां हो, दिलं वाटतं याच्यावर
मागच्या वर्षी.
हां, ठीक.
मागच्या वर्षी, मागच्या वर्षी.
उभा उभा उभा.
हां, लागेल ना पाणी यायला.
हो.
गुजरे नाव आहे गेले तुमच्या गावात सगळ्याच बोरला पाणी लागेल जेमतेम.
बराठीचा बोर दिला तुम्ही ते म्हणे मला काही विषय नाही म्हणे.
बराट्याचा बी बोर दिलेला आहे.
यावर काय दिसतं?
तुम्ही 1000-2000 लोक बोर राहिले, लाईव्ह झाली.
लाईव्ह ना, लाईव्ह अगदी.
हां,
म्हणजे मग फोन कोणाला चालली समजा
कोणालाच नाही, ते सगळ्याला दिसतं.
त्या ह्याच्यात मशीन देऊन द्यायचं.
ते व्हिडिओ ते बरोबर ते लाईव्ह पा पुढे थोडा जागी दुसरा इकडे साईडला खालतो थोडा ते जास्त खालतो.
त्याच्या हिशोबाने होतं ना, सांगितलं असतं खाली.
हां, इकडे घ्या थोडंसं. आपल्याला काय करणं माहिती आहे का, ते जांभळीचं झाड आहे ना, ते जांभळीचं द्या असं ते जाऊ द्या तिकडे. ते झाडावर घ्या, त्या झाडावर, झाडावर दोरी धरा तुमची. हां हां, बस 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 बस.
थोडा वर घ्या, थोडा घ्या, जास्त नाही, थोडा वर घ्या, वडा वडा थोडा किंचित, बस बस बस. तर हा काय करायचा माहिती आहे का, आता हे तुमचंच वावर आहे, याला उतार पण देणार आहे ते. हा बोर थोडासा शिल्लक मारायचा, 150-200 बी गेला चालेल, कारण जेवढा पुढे जाईल तेवढं हे जे इकडचं पाणी उतरू राहिलं खाली, म्हणजे ह्या झाडापासून जे पाणी चाललं असं इकडं तिरपं खाली, तर हे पाणी तुमच्या पूर्ण या आडव्या बोरमध्ये येऊन जाईल. म्हणजे इकडं 2 मारायच्या ऐवजी एकच मारायचा, थोडा लंब मारायचा, अंतरचं पाणी जास्त घ्यायचं, कारण ते जे पुढचं जे गोल्डाचं तुमची जी बाजू आहे ना, तर तिकडे हिवाळ भरणे पाणी जास्त चालतं इकडच्यापेक्षा, तर तिकडचं ते पाणी आलं पाहिजे आपल्याला इकडं. तर मग आपलं थोडंसं 200 बी गेला तरी तुमचंच वावर, त्याच्यामुळे काय अडचण नाही. बाकीकडे थोडंसं भेद भेद घेतला चालतं.
आपण चार मारून हा 200 टाकू.
हां तसं करा, 5 टाकायचं तर 4 हे करा.
5 4 4 हा शिल्लक टाकायचा.
हां हां. हिला कसं आता हिला आता मी आपण ते टाकरखेडचे कोण पाहुणे ते गायकवाड, मदन गायकवाड, त्याच्या आडीवर दिले होते, तर तिला बी असंच पाजर होते, पण तिच्यात आज रोजी असं आहे 4 मारले तर 4 4-4 इंचीचे लागले, 750 पंप तिच्यावर, 750 पंप तिच्या आतापर्यंत 2 वर्ष झाले बुडच नाही दिसलं. ती विहीर शेवाळू राहिली म्हणे, ते म्हणे आम्ही शेवाळ काढायसाठी प्रयत्न करतो, नुसतं शेवाळच काढायला लागतं म्हणे, मोटरनं अजून बुडच नाही पाहिलं, मे महिन्यात बी मोटरनं बुड नाही दाखवलं म्हणे, 750 पंपानं 2 टाकले तरी पाणी उपसत नाही म्हणे. तसंच तुमचा हा एरिया आहे पाण्यासाठी, याच्यातही चांगले पाणी लागतील.
हे पण शेत हे पण हे बी वरचं बी आपलंच आहे. ते पण हा आणि हे पण हे पण
हे ना मग या इकडे थोडंसं शिल्लक नाही, तिकडे विहीर आहे ना, ती विहीर नाही, इकडे काही नाही ना, इकडे काही नाही ना कोणाचं नाही, लय लांब राहिली ती, पण कसं असतं नको कोणाच्या याच्यात आद्यांमध्ये.
विहीर लगेच अशी पकडायची.
जालन्याकडं आडीओ बोर दिले, त्या माणसाचं पाणीच नाही कटलं. आता त्या शेतकऱ्याचा, आता ते भावकीच्या गोष्टी असतात या, नाव घेऊ काय सांगणार नाही, कारण याला आपलं लाईव्ह चालू आहे. तर आडीओ बोरला याला चांगलं पाणी लागलं, पण मग पुढच्याचं पोट दुखा लागलं, तर ते त्याचं त्याला सोडून त्यानं मलाच फोन लावणं सुरू केलं.
हा हा
त्याला सांगितलं भाऊ तो आबी बोर चालू आहे आणि त्याचंही सुखी झालं तर कशाला कोणाचं हे करायचं, तुमचा भावकीचा प्रश्न आहे तर तुमचा राहिला, मला काय सगळे सारखेच आहेत, मला तू बी बोलावलं तर तुला पाणी काढून देईन मी, त्यानं बोलावलं त्याला. आता हे काय आपण जे सांगतो हे आमचा एक निसर्गासोबत आमचा 10 वर्ष झाले त्यांना अभ्यास झाला, अभ्यास झाला त्यांना आपण त्याचा एक हे देऊ लागलो, लोकांना रिझल्ट यायला लागला, त्याच्यामुळे लोक आपल्याला बोलावं लागले. मग तिथं गेलो तर तिथं आता आपले उद्या आजची बुकिंग होती तिथलची, तर ती थोडंसं कंबर दुखू राहिली, त्याच्यामुळे काही गेलो नाही. 2-3 दिवसांनी जाईन मी तिकडं. या खिंडात बी मारला चालतो एक बोर, ह्यो वरचा आहे चालतो का, हिवाळ भरणी चांगला झाला ना, वरचा बोर आहे. तुम्ही आले कोणी, तुम्ही तिथं दोरी सोडा या इथं 100 फूट बी मारला चालतो. हे जे बाबळी झाड आहे ना, या बाबळी झाडावर त्या खिंडात हे जे आपलं असं म्हणजे विहीर फुटेल का त्याच्यात, हा या पळसावर ते बेला झाड वाटतं, ते बेलाचं, ते बेलाजवळ गेलं पाणी आलं तुम्हाला.
हा हा याच्यात ना, हा बेलाच झाड आहे.
बेला आहेच किती, 70-80 किलोमीटर, 70-80 फूट असं म्हणजे 100 फूट मारून द्यायचा बेलावर, त्या डायरेक्ट डायरेक्ट बेलावर मारायचं, त्या पायपाजवळून सोडा.
हा ठीक आहे.
याला तू पाणी आला बाहेर.
हा
कोणत्या
याला तू.
बेलातून पाणी आलं पाहिजे.
महादेवाच्या याच्यावर डायरेक्ट नाही.
आता हा पॉईंट दिले, त्याच्यावरूनच घ्यायचा, त्याच्यापासून फुटभर खाली घ्यायचं.
कोणता?
त्या आपला
नाही, ते दगड लावल्या पण त्या दगडावर टेकवायचे बरोबर.
ठीक आहे. हां, त्या पायपासून खाली सोड, राईट.
इकडे सोडा, इकडे इकडे ते दाखव. सोड तिकडे. हां, सोड सोड तिकडे. पाय ते बरोबर टाकला.
ते चालेल.